नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आता एक farmer app आणि पोर्टल लवकरच सुरू केलं जाणार आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या संदर्भातील एक नवीन शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून या संदर्भात मित्र हो थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे सिंगल विंडो इंटरफेस असलेले farmer app आणि interface portal तयार करण्यासाठी समितीचे गठन करणे. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे पहा, शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी व तदनुषंगिक कामे करीत असताना विविध प्रश्न समस्यांचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषीविषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे, योजनांचा लाभ तत्परतेने उपलब्ध करून देणे, कृषीविषयक योजनांचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे इत्यादी सर्व बाबींकरिता एकाच ठिकाणी सुविधा मिळणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे कृत्रिम तंत्रज्ञानावर अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सिंगल विंडो इंटरफेस असलेले farmer app आणि interface portal तयार करण्यासाठी समितीची स्थापना करण्याची विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे कृत्रिम तंत्रज्ञान अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सिंगल विंडो इंटरफेस असलेले farmer app आणि interface portal तयार करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. या समितीमध्ये मित्र हो, प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत, तर कृषी आयुक्त हे या समितीचे सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प या प्रकल्पाचे संचालक जे आहेत ते देखील या समितीचे सदस्य असणार आहेत. त्याचबरोबर श्री गोरंटीवार सेवानिवृत्त संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे देखील या समितीचे सदस्य असणार आहेत. तर श्री रवींद्र माने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव हे देखील या समितीचे सदस्य असणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रो ही पाच जणांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आता या समितीची कार्यकक्षा नेमकी काय असणार आहे पहा. तर शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती प्राप्त करून घेणे. त्यानंतर नंबर दोन, शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजनांतर्गत देण्यात येणाऱ्या घटकांची अथवा बाबींची अथवा लाभांची माहिती प्राप्त करून घेणे. त्यानंतर नंबर तीन, शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी अस्तित्वात असलेली तक्रार निवारण आणि सल्लागार यंत्रणा किंवा प्रणाली यांचा अभ्यास करणे.
नंबर चार, शेतकऱ्यांना कृषीमध्ये येणाऱ्या अडचणींचे तात्काळ निवारण करण्यासाठी तयार करावयाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मची किंवा इंटरफेसची आखणी करणे. नंबर पाच, सद्यस्थितीत कृषी विभागांतर्गत अस्तित्वात असणाऱ्या विविध संगणकीय प्रणालीचा अभ्यास करणे. उदाहरणार्थ नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याची संगणकीय प्रणाली, महा ॲग्री डीबीटी प्रणाली, ॲग्रीस्टॅक प्रकल्प, केंद्र शासनाचा विस्तार प्रकल्प इत्यादी. त्यानंतर नंबर सहा, शेतकऱ्यांना पीक पाहणी, हवामान, बाजारभाव इत्यादी बाबींसाठी सध्या उपलब्ध यंत्रणेचा अभ्यास करून उपरोक्त इंटरफेस मार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून सल्ला देणे. नंबर सात, उपरोक्त बाबी व आवश्यकतेनुसार अन्य बाबींचा अभ्यास करून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे डिजिटल पोर्टल किंवा farmer app आणि Interface portal तयार करण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करणे. उपरोक्त समितीने पंधरा दिवसात आपला अहवाल शासनास सादर करावा असे निर्देश करण्यात येत आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्र सरकार तसेच राज्य सरकारतर्फे शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात, पण बऱ्याचशा योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, कारण बऱ्याचशा योजनांचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळी पोर्टल्स निर्माण केली जातात आणि या प्रत्येक पोर्टलवरती जाऊन शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करणं शक्य होत नाही. त्यामुळे बऱ्याचशा योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांना घेता येत नाही. त्यामुळे मित्र आता राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की केंद्र सरकार व राज्य सरकारच्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या सर्व योजनांचा लाभ एकाच ठिकाणी शेतकऱ्यांना घेता यावा, एकाच ठिकाणाहून सर्व योजनांसाठी शेतकऱ्यांना अर्ज करता यावं, यासाठी आता farmer app आणि एक पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. आणि यासाठी मित्रो ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीकडून पंधरा दिवसामध्ये शासनास अहवाल सादर केला जाईल आणि या अहवालानुसार शेतकऱ्यांसाठी farmer app आणि पोर्टल कशा पद्धतीने सुरू करण्यात येईल या संदर्भात निर्णय लवकरच घेतला जाईल. आता मित्र हो, या संदर्भात शासनाकडून पुढे काय नेमका निर्णय घेण्यात येतोय या संदर्भात जे काही पुढील नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.